नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूपच झटपट तयार होणारी चिकन बिर्याणीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण अनेक वेळा अनेक प्रकारच्या रेसिप्या तयार करतो, म्हणजे दम बिर्याणी, चिकन बिर्याणी, तीन रंगी बिर्याणी. तर मी ही बिर्याणी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे आणि बॅचलरही ही रेसिपी खूप झटपट तयार करतील आणि घरच्या साहित्यापासून मी ही रेसिपी तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेले आहे आणि व्यवस्थित त्याला साफ करून 2 ते 3 पाण्याने धुवूनही घेतलेले आहे. धुवून झाल्यानंतर आपण 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ लावून परत हे व्यवस्थित धुवून घेणार आहोत. असं केल्यामुळे चिकनला जो वास असतो तो सहजपणे यातून निघून जातो आणि बिर्याणी ही छान चविष्ट आणि खूपच जबरदस्त तयार होते. आणि त्याचबरोबर मी इथे एक लसण पाकळीही घातलेली आहे. जर तुम्हाला लसण पाकळी आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि आपण आता हे सर्व चिकन मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धी वाटी छोटी अशी दही घेतलेली आहे आणि यामध्ये आपण घालून घेणार आहोत. जर तुम्हाला दही घालायची नसेल तर तुम्ही या जागेवर निंबूही घालू शकता. तर त्याचबरोबर मी इथे 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत. मीठ हे आत्ताच घालायचे आहे आणि एकदाच घालायचे आहे. त्याचबरोबर 1 चमचा हळदही घालून घेतलेली आहे आणि 1 चमचा धने पावडर, त्याचबरोबर 1 चमचा मी इथे लाल मिरची पूड घातलेली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि यात आपण घालून घेणार आहोत. हे सर्व एकत्रित झाले की हाताच्या साहाय्याने आपण सर्व एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे दही आणि सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लागले पाहिजे असे आपण सर्व एकजीव करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे सर्व एकजीव करून घेतलेले आहे. आणि आता आपण लगेचच ही शिजवण्यासाठी कुकरचा वापर करणार आहोत. तर मी सर्व चिकन हे कुकरमध्ये घालून घेतलेले आहे. मी ही सर्व प्रोसेस ओट्यावरच करत आहे, गॅसवर ठेवलेले नाही आहे कुकर. तर अशा पद्धतीने मी सर्व चिकन हे कुकरमध्ये घालून घेतलेले आहे आणि त्यामध्ये 1 ते 2 चमचा तेलही घालून घेणार आहोत. तेल घातले की आपण यामध्ये 1 ते 1.5 ग्लास मी गरम पाणी करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत.
चिकन शिजवण्यासाठी मी इथे गरम पाण्याचा उपयोग केलेला आहे, तर शक्यतो यामध्ये गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, त्यामुळे चिकन हे व्यवस्थित असे शिजल्या जाते. तर चमच्याच्या साहाय्याने सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत आणि आता झाकण बंद करून गॅसवर हा कुकर आपण ठेवून घेऊयात आणि 1 ते 2 शिट्टी येईपर्यंत छान असे आपण शिजवून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर भाजी शिजते तोपर्यंत मी इथे अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आपण व्यवस्थित त्याला भिजवून घेणार आहोत. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे बिर्याणी बनायला वेळ लागत नाही आणि ती झटपट अशी शिजलीही जाते. आता आपण यासाठी मसाले घेणार आहोत. तर मी सर्वात अगोदर एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याला लांबसर असे कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. तर त्यामध्ये 2 मी तेजपत्ते, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 ते 2 स्टार फूल घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे 1 ते 2 हिरवी मिरची लांबसर अशी काप करून घेतलेले आहे. 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं आणि 2 मीडियम साईजचे कांदे हे लांबसर असे स्लाइस करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे 1 ते 2 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. जर तुम्हाला यातला कोणता मसाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर सर्वात अगोदर 2 शिट्ट्या कुकरला झालेल्या आहेत आणि आपले चिकन हे व्यवस्थित असे शिजलेले आहेत. जास्त हे चिकनला शिट्ट्या काढायच्या नाही आहेत, फक्त 2च शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे जास्त चिकनचा गाळही होता कामा नये. तर जेवढेही चिकन हे कच्चे राहिले असेल तर ते बिर्याणीमध्ये शिजले जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतेही आहे, चिकन हे खूप छान व्यवस्थित असे झालेले आहे आणि थोडेसे कच्चेही आहेत. तर सर्वात अगोदर आपण बिर्याणी बनवण्यासाठी गॅसवर आपण पातेले ठेवून घेणार आहोत आणि त्यामध्ये हे 2 ते 3 चमचा मी तेल घालून घेणार आहोत. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे साजूक तुपाचाही उपयोग करू शकता, पण मी इथे फक्त साध्या तेलानेच ही बिर्याणी तयार करणार आहेत. तर त्याचबरोबर तेल व्यवस्थित तापले की लगेचच यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिऱ्यामुळे बिर्याणी ही खूप छान लागते आणि जिरे हे लालसर झाले की लगेचच आपण त्यामध्ये लांबसर कापून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण छान कांदा हा परतवून घेणार आहोत. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलरही थोडा चेंज झालेला आहे. आता लगेचच आपण यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत आणि लगेचच हिरवी मिरचीही घालून घेणार आहोत. हिरवी मिरची घातली की त्यामध्ये आपण सर्व अख्खे गरम मसाले घालून घेणार आहोत. अख्खे गरम मसाले हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात आणि फ्राय झाले की लगेचच त्यामध्ये आपण अद्रक आणि लसणची पेस्ट घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने 1 ते 2 मिनिटापर्यंत छान असे सर्व फ्राय करून घेऊयात. असं केल्यामुळे मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते आणि बिर्याणी ही आपली चविष्ट तयार होते. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की करा आणि व्यवस्थित असा मसाला हा तेलात फ्राय करा. तर मसालाही आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता लगेचच त्यामध्ये आपण लांबसर स्लाइस करून घेतलेले टॅमॅटो घालून घेऊयात आणि व्यवस्थित तेही तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटापर्यंत मी हे सर्व मसाले परतवून घेतलेले आहे. आता लगेचच आपण यामध्ये कोरा मसाला ॲड करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे 1 चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चमचे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता. गॅसची फ्लेम ही कमी करून आपण मिरची आणि हळद ही व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत आणि लगेचच यामध्ये आपण भिजवून घेतलेले तांदूळ घालून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाल्यामध्ये हे तांदूळ आपण एकजीव करून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपल्या बिर्याणीला खूप छान आणि मस्त मसाल्याची चव येते. तर मी सर्व तांदूळ व्यवस्थितपणे एकत्रित करून घेतलेले आहे आणि आता लगेचच त्यामध्ये आपण जे चिकन शिजवून घेतलेले होते त्याचे रस्सा यामध्ये ॲड करून घेणार आहोत. मी यामध्ये चिकन ॲड करत नाही आहे, फक्त रस्साच ॲड करत आहे आणि सर्व चिकनचा रस्सा घातला की लगेचच चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटातच लगेच आता पाण्याला उकळी फुटते, तुम्ही पाहू शकता. आता लगेचच यामध्ये मी चिकनचे सर्व पीस घालून घेतलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर मी इथे 1 ते 1.5 ग्लास परत गरम पाणी घातलेले आहे आणि यामध्ये गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, त्यामुळे बिर्याणी ही झटपट अशी शिजल्या जाते आणि सर्व बिर्याणी ही आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. ही प्रोसेस करताना मी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. आता सर्व आपले चिकन आणि तांदूळ एकजीव झाले की लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेऊयात आणि मीठ घातले तर सर्व परत आपण एकजीव करून घेणार आहोत. आता तुम्ही बिर्याणी पाहू शकता, खूप छान जबरदस्त रंग आपल्या बिर्याणीला आलेला आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने ही मी तयार केलेली आहे आणि तरीही खूप छान व्यवस्थित अशी आलेली आहे. आता लगेचच आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घातली की सर्व एकजीव करून घेणार आहोत. एकजीव व्यवस्थित झाले की लगेचच आपण यावरती झाकण ठेवून घेणार आहोत आणि पूर्ण मंद आचेवर ही बिर्याणी आपण 25 ते 30 मिनिटापर्यंत मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. 25 ते 30 मिनिटामध्ये ही मध्ये मध्ये चाळत राहायची आहे. तर 25 ते 30 मिनटं झालेली आहे आणि आपली बिर्याणी खूप छान व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून मी तुम्हाला झाकणही खोलून दाखवत आहे. खूप छान आणि जबरदस्त सुटसुटीत अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आणि ही शिजली की नाही ते चेक करण्यासाठी मी अशा पद्धतीने त्यामध्ये झारा घालून घेत आहे. म्हणजे आपला झाराही असा व्यवस्थित असा क्लीन निघालेला आहे, म्हणजे आपली बिर्याणी छान व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने खूप जबरदस्त आणि अप्रतिम ही बिर्याणी तयार झालेली आहे आणि तुम्ही त्याचा रंगही पाहू शकता, खूप सुरेख असा आलेला आहे. झटपट ही बिर्याणी तयार होते आणि जास्त मसालेही मी यामध्ये ॲड केलेले नाही आहेत. जवळपास ही बिर्याणी 1 किलोच्या मापा एवढी तयार झालेली आहे आणि चविष्ट अशी ही रेसिपी तयार होते. तयार आहे आपली झटपट होणारी चिकन बिर्याणी रेसिपी. या बिर्याणीसोबत मी कोशिंबीरही तयार केलेली आहे आणि निंबूसोबत सर्व केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही बिर्याणी एन्जॉय करू शकता. तांदूळ भिजवल्यामुळे तुम्ही पाहू शकता बिर्याणी ही खूप छान अशी मोकळी झालेली आहे आणि एकही दाणा त्याचा एकमेकांना चिपकलेला नाही आहे. खूपच छान सुटसुटीत अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. चिकनही व्यवस्थित असे शिजलेले आहेत आणि खूपच छान आणि जबरदस्त अशी आपली बिर्याणी ही साधी सिंपल तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा. फक्त 25 ते 30 मिनिटात ही बिर्याणी तयार होते आणि बॅचलरही बनवू शकतील अशी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी मसाल्यामध्ये आणि चविष्ट अशी ही बिर्याणी तयार केलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.